जय हिंद मित्रांनो आणि भावी अधिकाऱ्यांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे आपला मास्तर या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण नागपूर ग्रामीण जिल्हा पोलीस शिपाई 2024 मध्ये झालेला पेपरचा सामान्य ज्ञान व मराठी व्याकरण वर आलेले एकूण 40 प्रश्न बघणार आहोत. हे सर्व झालेले पेपर आपण सराव पेपर म्हणून बनवत आहोत. सर्वांनी प्रत्येक प्रश्नाचा उत्तर देण्याचा प्रयत्न करा आणि स्वतःला चेक करा की आपला किती अभ्यास झालेला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तयार असाल तर सुरू करूया.
पहिल्या नंबरचा क्वेश्चन आहे, पुढील स्त्रियांपैकी कोणत्या स्त्रीने विदर्भातील स्त्रियांकरिता पहिली रात्र शाळा सुरू केली? ऑप्शन आहे ए पंडिता रमाबाई, बी आनंदीबाई जोशी, सी बहिणाबाई चौधरी आणि डी जाईबाई चौधरी. उत्तर देण्यासाठी आपल्याकडे 5 सेकंद आहे. 5 सेकंदमध्ये आपल्याला बरोबर उत्तर द्यायचं आहे. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी जाईबाई चौधरी. दुसरा नंबरचा क्वेश्चन आहे, नीती आयोग या संघटनेचे पूर्ण नाव खालीलपैकी कोणते? ऑप्शन आहे A National Institution for Tourism in India, B National Institution for Transport in India, C National Institution for Transforming India, D National Innovation for Transforming India. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक C National Institution for Transforming India. तिसरा नंबरचा क्वेश्चन आहे, खालील विषाणूमुळे न होणारा रोग कोणता? ए डेंग्यू, बी गालफुगी, सी रेबीज आणि डी क्षयरोग. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी क्षयरोग. चौथा नंबरचा क्वेश्चन आहे, भारत सरकारकडून प्रत्येक वर्षी 24 एप्रिल हा दिवस खालीलपैकी कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? ऑप्शन आहे ए राष्ट्रीय पंचायत राज दिन, बी राष्ट्रीय साक्षरता दिन, सी राष्ट्रीय एकता दिन आणि डी राष्ट्रीय मतदार दिन. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए राष्ट्रीय पंचायत राज दिन. पाच नंबरचा क्वेश्चन आहे, जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा या गीताचे गीतकार कविवर्य खालीलपैकी कोण आहे? ए कुसुमाग्रज, बी नारायण सुर्वे, सी इकडं हा डबल झालेला आहे ऑप्शन, डी केशवसुत. उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. इकडे डबल ऑप्शन झालेले आहे तरी पण, तर ऑप्शन क्रमांक बी नारायण सुर्वे बरोबर उत्तर आहे. सहावा नंबरचा क्वेश्चन आहे, छत्रपती शिवाजी महाराज आग्रा येथून पहारेकऱ्यांचा बेमालूमपणे चकवून कैदेतून निसटले, पण पहारेकऱ्यांना संशय येऊ नये म्हणून शिवाजी महाराजांच्या जागी पलंगावर खालीलपैकी कोण झोपून राहिले? ए हिरोजी फर्जंद, बी खंडो भल्लाळ, सी दत्ताजी त्र्यंबक आणि डी निराजी रावजी.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए हिरोजी फर्जंद. सातवा नंबरचा क्वेश्चन आहे, राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती ही दोन्ही पदे रिकामी असल्यास त्यांची कर्तव्ये खालीलपैकी कोण बजावतो? ऑप्शन आहे ए पंतप्रधान, बी केंद्रीय गृहमंत्री, सी सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश आणि डी लोकसभा सभापती. उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. टोकू द्या, पण उत्तर देण्याचा प्रयत्न करा. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश. आठवा नंबरचा क्वेश्चन आहे, संविधानाचे कोणते कलम हे देशातील प्रत्येक भारतीय नागरिकाला जगण्याचा मूलभूत हक्क प्रदान करते? ए कलम 19, बी कलम 21, सी कलम 14 आणि डी कलम 32. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी कलम 21. 9 नंबरचा क्वेश्चन आहे, रक्ताचा कर्करोगास काय म्हणतात? A hydromania, B leukaemia, C Alzheimer आणि डी अल्सर. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी ल्युकेमिया. 10वा नंबरचा क्वेश्चन आहे, बंदुकीतून गोळी सुटल्यानंतर बंदूक जोराने मागे ढकलली जाते हे न्यूटनचा गतिविषयक कोणत्या नियमावर आधारित आहे? ए तिसरा, बी पहिला, सी दुसरा आणि डी यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए तिसरा. 11 नंबरचा क्वेश्चन आहे, चॅट जीपीटी हे कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित तंत्रज्ञान कशाचे लघुरूप आहे? A chat generic prefix training, B chat general predefine tool, C chat generative pretrained transformer आणि D chat generative pretrained training tool. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक C chat generative pretrained transformer. 12 नंबरचा क्वेश्चन आहे, सोनक्का ही कोणत्या फळाची जात आहे? ए द्राक्ष, बी आंबा, सी चिकू आणि डी डाळिंब. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए द्राक्ष. 13 नंबरचा क्वेश्चन आहे, पुढीलपैकी कोणती जोडी चुकीची आहे? A Warli Gujarat, B Moplah Jammu Kashmir, C Lepcha Sikkim आणि डी कातकरी महाराष्ट्र.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी मोपला, जम्मू काश्मीर. 14 नंबरचा क्वेश्चन आहे, नागपूर जिल्ह्यातील कुवारा भिवसेन हे पर्यटन स्थळ खालीलपैकी कोणत्या तालुक्यामध्ये स्थित आहे? ए रामटेक, बी कन्हान, सी पारशिवनी आणि डी सावनेर. उत्तर देण्याचा प्रयत्न करा. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी पारशिवनी. 15 नंबरचा क्वेश्चन आहे, नीरज चोप्रा हा खेळाडू खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? ए बॅडमिंटन, बी भालाफेक, सी थाळीफेक आणि डी कबड्डी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी भालाफेक. 16 नंबरचा क्वेश्चन आहे, भारत देशभरात 1 जुलै 2024 पासून खालीलपैकी कोणते फौजदारी कायदे अंमलात आणले गेले? ए भारतीय नागरिक संहिता, भारतीय सुरक्षा संहिता, भारतीय साक्ष अधिनियम. बी भारतीय नागरिक संहिता, भारतीय न्याय संहिता, भारतीय साक्ष्य संहिता. सी भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, भारतीय साक्ष्य नियम. डी भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, भारतीय दंड अधिनियम. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी. 17 नंबरचा क्वेश्चन आहे, खालील व्यंजनांपैकी कठोर व्यंजन कोणते? ए अर्धा ग, बी अर्धा ज, सी च आणि डी the. हे सर्व अर्धे आहेत. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी च. 18 नंबरचा क्वेश्चन आहे, पक्षी आकाशात उडतात या वाक्यातील प्रयोग ओळखा. ए सकर्मक कर्तरी, बी अकर्मक कर्तरी, सी अकर्मक भावे आणि डी सकर्मक भावे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी अकर्मक कर्तरी. 19 नंबरचा क्वेश्चन आहे, खालीलपैकी शुद्ध शब्द कोणता? ए उन्मत्त हा मोठा उ आहे, बी उन्मत्त लहान उ आहे, सी उन्गत आणि डी उन्मत्त. याच्यामध्ये बघा त आणि बी मध्ये त हे वेगवेगळे त आहे, वरती दोन त आहे आणि खाली एकच त आहे. नीट बघून उत्तर द्या. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी उन्मत्त. 20 नंबरचा क्वेश्चन आहे, खालीलपैकी कोणते चिन्ह मानवी भावना व्यक्त करते? ए स्वल्पविराम, बी अर्धविराम, सी उद्गारवाचक चिन्ह आणि डी प्रश्नचिन्ह.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी उद्गारवाचक चिन्ह. 21 नंबरचा क्वेश्चन आहे, तानाजीला लढता लढता वीरमरण आले हे वाक्य कोणत्या प्रकाराचे आहे? ए मिश्र वाक्य, बी संयुक्त वाक्य, सी केवल वाक्य आणि डी यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी केवल वाक्य. 22 नंबरचा क्वेश्चन, अश्वत्थ या शब्दासाठी खालीलपैकी समानार्थी शब्द कोणता? ए वड, बी उंबर, सी पिंपळ आणि डी बाभूळ. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी पिंपळ. 23 नंबरचा क्वेश्चन, वादातीत या शब्दाचा अर्थ कोणता? ए वादग्रस्त, बी वाद घालणारा, सी कोणताही वाद नसलेला आणि डी न्यायालयात वाद अर. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी कोणताही वाद नसलेला. पुढचा क्वेश्चन आहे, अद्दल या शब्दासाठी विविध अर्थ छटा असलेले शब्द निवडा. ए ठोकर शिक्षा, बी शिक्षा साक्ष, सी ठोकर धडा आणि डी न्याय बक्षीस. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी ठोकर आणि धडा. 25 नंबरचा क्वेश्चन आहे, खालीलपैकी जोड शब्द असलेला पर्याय निवडा. ए जलतरण, बी चूक भूल, सी तापमान आणि डी भावजय. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी चूक भूल. 26 नंबरचा क्वेश्चन आहे, विरुद्ध शब्द नसणारी जोडी ओळखा. ए कठोर मृदू, बी आवक जावक, सी आदी अंत आणि डी काळजी चिंता. उत्तर देण्याचा प्रयत्न करा. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी काळजी चिंता. 27 नंबरचा क्वेश्चन, पराक्रम केल्याचा आव आणणारा या शब्दसमूहाबद्दल एक शब्द पुढीलपैकी कोणता? ए तीर शिंगराव, बी ताकपिठ्या, सी धड्डाचार्य आणि डी रणवीर.
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए तीर शिंगराव. 28 नंबरचा क्वेश्चन, उटांचे पिल्लू या शब्दाचा अचूक अर्थ सांगा. ए क्षुल्लक दिसणारी मात्र नुकसानकारक गोष्ट, बी आडदांड मात्र निर्गुणी व्यक्ती, सी क्षणभंगूर गोष्ट आणि डी कामात मदत न करता मूर्खपणाचा सल्ला देणारा. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए क्षुल्लक दिसणारी मात्र नुकसानकारक गोष्ट. 29 नंबरचा क्वेश्चन, चंदन करणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ सांगा. ए नाश करणे, बी आनंद फुलवणे, सी सेवा करणे आणि डी सत्कर्म करणे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए नाश करणे. 30 नंबरचा क्वेश्चन, ज्याच्यापासून आपला फायदा आहे त्या व्यक्तीचा त्रास देखील सुखद वाटतो या अर्थाची म्हण खालीलपैकी कोणती? ए दुभत्या गाईचा लाथा गोड, बी मेलेल्या म्हशीला मनभर दूध, सी भरोशाचा म्हशीला टोणगा, डी नावडतीचे मीठ अडणी. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए दुभत्या गाईचा लाथा गोड. 31 नंबरचा क्वेश्चन, खालीलपैकी कंठ तालव्य असलेला वर्ण कोणता? ए अ, बी अ, सी ऋषीचा रू आणि डी आ. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए अ, अंग्रेजीचा अ. 32 नंबरचा क्वेश्चन आहे, खालीलपैकी भाववाचक नाम ओळखा. ए घाबरट, बी सुंदर, सी हिमालय आणि डी औदार्य. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी औदार्य. 33 नंबरचा क्वेश्चन, पैठणी या शब्दाचा विशेषणाचा प्रकार खालीलपैकी कोणता? ए गुणविशेषण, बी संख्या विशेषण, सी नामसाधित विशेषण आणि डी सर्वनामिक विशेषण. उत्तर देण्याचा प्रयत्न करा. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी नामासाधित विशेषण. 34 नंबरचा क्वेश्चन, सर्वच कसे आकाशात उडतील या वाक्यातील काळ ओळखा. ए अपूर्ण वर्तमान काळ, बी पूर्ण भविष्यकाळ, सी रीती वर्तमान काळ आणि डी साधा भविष्यकाळ.
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी साधा भविष्यकाळ. 35 नंबरचा क्वेश्चन, मांजर माझ्या समोरून गेले या वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात कोणती? ए शब्दयोगी अवयव, बी नाम, सी सर्वनाम, डी क्रियाविशेषण. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी क्रियाविशेषण. 36 नंबरचा क्वेश्चन, 1 क्विंटल म्हणजे 100 किलो या वाक्यातील उभयान्वयी अव्ययाचा प्रकार ओळखा. ए उद्देश्यबोधक, बी कारणबोधक, सी संकेतबोधक आणि डी स्वरूपबोधक. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी स्वरूपबोधक. 33 नंबरचा क्वेश्चन आहे, सद्भावना. इकडे बघा, द ह अर्धा आहे. या शब्दाची संधी कशी सोडवतात? ए सद अधिक भावना, अर्धा द आहे. बी सत अर्धा त आहे भावना, सी सत भावना आणि डी स विसर्ग अधिक भावना. ऑप्शन नीट बघा आणि उत्तर देण्याचा प्रयत्न करा. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सत भावना, अर्धा त. 38 नंबरचा क्वेश्चन आहे, मातीत ते पसरले अतिरम्य पंख, केले वरी उदर पांडुर निष्कलंक डॅश डॅश या वाक्यातील अलंकार ओळखा. ए रूपक, बी उत्प्रेक्षा, सी स्वभावोक्ती आणि डी चेतना गुणोक्ती. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी स्वभावोक्ती. 39 नंबरचा क्वेश्चन, पर्यावरण या शब्दांमधील लिंग ओळखा. ए स्त्रीलिंग, बी नपुंसकलिंग, सी पुल्लिंग आणि डी यापैकी नाही. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी नपुंसकलिंग. 40 नंबरचा क्वेश्चन, उत्कर्ष या शब्दाचा खालील विरुद्धार्थी शब्द ओळखा. ए उपकर्ष, बी सहर्ष, सी नाकर्ष आणि डी अपकर्ष. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी अपकर्ष.
व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. आणि जर आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर भेटूया अशाच प्रकारचा व्हिडिओ लेक्चरमध्ये, तोपर्यंत जय हिंद.